नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून जा. सद्गुरू सांगतात, देव इतका वेळ नाही. अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट हे तुम्हाला करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार आहे देव? अंतःकरणातील देवपण आहे का? देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळत असतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा एक काहीच उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन्ही गोष्ट कधीच संपू देऊ नका. एक म्हणजे मनाचं बालपण आणि दुसरं अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. पिकलेले फळे तीन गुणांवरून ओळखले जाते. एक तर ते नरुम होते, दुसरे ते अतिशय गोड लागते व तिसरे म्हणजे त्याचा रंग बदलत असतो. त्याचप्रमाणे परिपक्व माणसांची ओळखसुद्धा तीन गोष्टीवरून करावी. प्रथम त्यात नम्रता असते, दुसरे त्याचे बोलण्यात गोडवा असतो, तिसरा म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर जबरदस्त आत्मविश्वास असतो. लक्ष्मी माता आणि विष्णू देवांचा संवाद ऐका. लक्ष्मी म्हणते, जग सर्व पैशावर चालले आहे, पैसा नाही तर काही नाही, म्हणून मलाच किंमत. विष्णू बोलतो, सिद्ध करून दाखव. मग लक्ष्मी एक पृथ्वीवरील दृश्य दाखवते. तिथे अंत्ययात्रा चाललेली असते. त्या अंत्ययात्रेवर लक्ष्मी पैशांचा वर्षाव करते. सर्व लोक मृतदेहाला सोडून पैसे जमा करायला लागतात. लक्ष्मी विष्णूंना म्हणते, बघितले ना पैशाला किती किंमत आहे. विष्णू म्हणतो, प्रेत नाही उठले पैसे जमा करायला. लक्ष्मी बोलते, प्रेत कसे उठणार, तो मेला आहे. विष्णूंनी खूप सुंदर उत्तर लक्ष्मी मातेला दिले. ते म्हणाले, जोपर्यंत मी शरीरात आहे तोपर्यंत तुला या जगात किंमत आहे. ज्या क्षणी मी या शरीरातून जाईल तेव्हा पैसा सगळा मातीमोलच आहे. जगासमोर कितीही चांगले वागा, देखावा केला तरी कर्म हे कर्म असतात, ते आज ना उद्या भोगावेच लागत असतात. जप आणि जप दोन्ही शब्द दिसायला सारखेच आहेत, पण उच्चाराला वेगळे आणि त्यांचे अर्थ एकदम भिन्न आहेत. परमेश्वराचे नामस्मरण म्हणजे जप आणि स्वतःला सावरणे म्हणजे जप, तरी पण त्यांचा संबंध खूप जवळचा आहे. आपण भगवंतांचे नाम जपतो तेव्हा भगवंत आपल्याला जपतो. लक्षात असू द्या. माऊली बोलतात, आयुष्याचा चुकलेला रस्ता योग्य मार्गावर आणणे म्हणजेच स्वामी सेवा. निंदकांना तुम्ही घाबरू नका. त्यांना आपल्याविषयी जेवढं वाईट बोलता येईल तेवढं बोलू द्या. त्यांच्यामुळे आपले वर्तन बदलत जाते. ज्याप्रमाणे माऊली बोलतात, देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊ न चुकता ते परत आपल्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे, म्हणजेच निसर्गाचा नियम आहे. या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकलेले नाहीत. आपण तर सामान्य जीव जंतू आहोत. परमेश्वरांचा सहवास लाभला तर बैल नंदी होतो, सामान्य माणूससुद्धा पुजारी होतो. फुले कचरा नाही तर निर्मल्य होतात, धूप राख नाही तर भस्म होते, निराजन नंदादीप होते, दूध दही पंचामृती तीर्थ होते, प्रवासी यात्रेकरू होते आणि जीव हा शिव होत असतो. म्हणूनच देवाची या द्वारी बसावे या क्षणभरी. प्रत्येक मानवाच्या देहात एक पाप पुरुष आणि एक पुण्यपुरुष असतो. ह्याचे ज्यावेळी विभाजन होऊन पाप पुरुष निघून जातो तेव्हा तीच मुक्तीची अवस्था असते. माऊली बोलतात, जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यात त्याची क्षमता असते. शेवटी कोणीच कोणाचं नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरण्याच्या वेळेस कोणी नव्हते. द्रौपदीचे 5 रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्वशक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनांचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यवहारातून काढणारे कोणी नव्हते. या जगात आपलं कोणीच नाही. आपले कर्म चांगले ठेवा, त्यांचेच फळ आपल्याला भोगायचे आहेत. तर स्वामी भक्तांनो, असंच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. हे अगदी खरं आहे. ऐका, दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती. निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही म्हणून दुसरा ज्ञानदेव. ज्ञान प्राप्त झाले की जीवनाचा प्रवास सोपा होतो म्हणून तिसरा सोपान. निवृत्त होऊन ज्ञानाच्या सोप्या मार्गाने प्रवास केला तर आत्मा मुक्त होतो म्हणून चौथी मुक्ताई. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई ही 4 नवे म्हणजेच मानवी मनाच्या 4 अवस्था आहेत.
माऊली बोलतात, मनासारखं कोणालाच जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शस्त्र म्हणजेच अध्यात्मक असतं. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्की सुखी करू शकते असा विचार केला पाहिजे. सर्व दरवाजे बंद झाले तरी माऊलींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा दुसऱ्यांकडून नाही तर अपेक्षा माऊलींकडून ठेवा, इतर लोकांकडून नाही. अडचणीत असाल तर माऊली तारतील, एकटे असाल तर माऊली सांभाळतील, मार्ग सापडत. कायम लक्षात असू द्या, चेहऱ्यावरचे तेज हे तुमच्या अंतःकरणातील विचारांवर अवलंबून असते. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच माणसाला सुंदर बनवत असतात. जनी वादविवाद सोडूनी द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा, जगी तोची तो शोक संपताहारी, तुटे वाद संवाद तो तो हितकारी. म्हणजेच हे मना, लोकांमध्ये वावरताना वादविवाद, निष्कारण, निष्फळ अशी चर्चा करणे सोडून दे. लोकांशी आनंद देणारा सुसंवाद आनंदाने करत राहा. जगामध्ये असा सुसंवादच शोक, क्रोध या दुःखदायक भावनांचा नाश कर. वादविवाद संपणारा सुसंवादाचं सर्वांसाठी हितकारी तो असत असतो. लक्षात असू द्या, चढ उतार नसतील ते रस्ते कसले आणि तडजोड नसतील ते आयुष्य कसलं. माझेपणाचे झाड, मीपणाची फांदी, अभिमानाचे फूल, अहंकाराचे फळ असा मनुष्य, त्याचा जन्म झाला निष्फळ. गुरूंनी दिले नामाचे खत, भक्तीचे पाणी, त्याचे जीवन झाले सुख आनंदी अमृतवाणी. माऊली बोलतात, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, असे आपले भक्त प्रार्थना करतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ज्याचे चांगले कर्म आहेत तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर तुम्ही नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की मागायला काहीच उरत नाही. आयुष्यात कधीही कसली चिंता, काळजी, प्रश्न, भीती किंवा अगदीच एकटेपणा वाटला तर औदुंबराच्या छायेत जायला विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कोणताच नाही. कुठेतरी कर्माची भीती आहे म्हणून तर गंगेवर गर्दी आहे. पाप विचारांत आहेत, शरीरात नाही. गंगा शरीर शुद्ध करते, तुमचे विचार नाही.
हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कोणाला हात दिला तर मदत होते. हाताचे महत्त्व इतके की अनेक हात पुढे आले तर अशक्य तेही शक्य होऊन जात असते. अजून किती रडणार आहेस एकट्यामध्ये? थांब आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा, मी तुझ्या सोबत आहे. त्यांचं गांभीर्य नाही आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास करून नाही करून घ्यायचा तर तुला त्रास नाही होणार. माऊली बोलतात, लक्षात असू द्या, आयुष्यात सुखी आणि समृद्ध होण्यासाठी स्वामींचा विचार आणि उच्चार फार गरजेचा आहे. चुकून जरी तोंडात श्री स्वामी समर्थ हा दिव्य मंत्रांचा जप झाला तरीही न कळत दिवसभर आयुष्य आपल्याकडून झालेला पाप क्षणार्धात जळून खाक होतो. चला मग दिवसाची सुरुवात या दिव्य मंत्रानेच आपण करूया. पशु पक्षी गुणवंत त्यासी कृपा करती भगवंत. 84 लक्ष जीव योनीमध्ये मनुष्य हा प्राणी कधीच समाधानी नसतो. जर मनात सुख शांती समाधान पाहिजे असेल तर स्वामींचं चरणच पाहिजे. राग आल्यावर ओरडायला काहीच ताकद नाही लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून, परार्थ निघतात डोळ्यातून. समोरच्याला प्रेम देणे ही सर्वात मोठी भेट असते आणि समोरच्यांकडून प्रेम मिळवणं हा सर्वात मोठा सन्मान असतो. प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे. भोग येण्याचा समय आला म्हणजे बुद्धीवर परिणाम करतो. तिथे आपण सावध राहून सत्पुरुषांच्या सांगण्याप्रमाणेच वागलो तर प्रारब्धाचा जोर मंदावल्यावाचून राहणार नाही. प्रारब्धाने बुद्धीमध्ये काहीही विचार उत्पन्न झाले तरी त्याप्रमाणे वागणे अथवा न वागणे हे आपल्या हातामध्ये आहे. आणि म्हणून तर आयुष्य हा श्रेष्ठ आहे. बुद्धीला आवरण्याची युक्ती साधायला ज्ञानपालन ते सर्वोत्कृष्ट साधन समजावे. जो अल्पज्ञान करील त्यालाही भोग भोगावे लागतील हे खरे, परंतु ते आपल्या सोयीने भोगायची व्यवस्था होईल. माऊली बोलतात, पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहुनी आंधळा बराच. निंदेची श्रावणी नको माझे कानी, बधीर करुनी ठेवी देवा. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्यावाचूनी मुका बराच मी. नको मज कधी संगती जनातून माती उठता भली. माऊली म्हणतात, अशा एका व्यक्तीचं असणं गरजेचं असतं ज्याला मनाची परिस्थिती सांगायला शब्दांची गरज पडणार नाही. विश्वास ठेवा, जो स्वामींचा हात पकडतो त्यांना आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरजही भासत नाही. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही. कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णयच बदलत असतात. एक सत्य ऐका, माऊली बोलतात, दोन पाय किती विसंगत असतात, एक पुढे नि एक मागे. पुढच्याला गर्व नसतो, मागच्याला अभिमान नसतो, कारण त्याला माहिती असतं क्षणात हे बदलणार असतं. याचंच नाव जीवन असं असतं. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत असतं, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे. जिंकलेल्या क्षणी हरवलेल्या प्रतिस्पर्ध्याला कमी लेखणारे भरपूर आहेत, पण हरलेल्या क्षणी पाठीशी उभे राहणारे किती, यावरून माणसांची श्रीमंती कळते. तुमच्या पाठीशी किती जण आहेत हे मोजण्यापेक्षा तुम्ही किती जणांच्या पाठीशी आहात याला महत्त्व आहे. ज्यांनी आयुष्यात पावलोपावली दुःख भोगले तोच नेहमी इतरांना हसवू शकतो, कारण हसण्याची किंमत त्याच्याएवढी कोणालाच माहिती नसते. समाजात जो सरळ व सातत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाचे घाव सोसावे लागतात, कारण जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडे वाढलेली असतात, परंतु अशी झाडे कोणीच तोडत नाही, पण जी सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव हे सोसावेच लागत असतात. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? तर बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. लक्षात असू द्या, ओंजळीत बसेल तेवढं नक्की घ्या, पण सांडण्याअगोदर ते वाटायलाही शिका. माणुसकी कमी होत चालली आहे, तेवढी फक्त जपायला शिका. माणसाला जिंकायचे ते केवळ आपुलकीने, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस नाही देणार साथ, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाही. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णयच बदलत असतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही. स्वच्छ पाण्याचा तळ दिसला की पाण्यात उतरण्याची भीती वाटत नाही, तसंच माणसांच्या मनात तळ समजला की त्याच्या सहवासाची भीती वाटत नाही आणि नातंही स्वच्छ वाटू लागत असतं. माऊली बोलतात. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. काळजाला कात्री लावणारी स्वप्न बघा, खिशाला कात्री लावणारी अजिबात नको. पैशाने पूर्ण झालेली स्वप्न मरेपर्यंतच टिकतात, कष्टाने पूर्ण झालेली स्वप्न इतिहास घडवत असतात. नुसतंच आपलं म्हणून नाही चालत, आपल्याने आपल्याला मनापासून समजावंही लागत असतं. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, देव प्रत्येक पक्ष्यांच्या चोचींसाठी घास निर्माण करतो, पण तो त्याच्या आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपल्या हातात नसतं, पण कोण टिकून राहणार हे स्वभावावर आपल्या अवलंबून असतं. खुशाली विचारायचा काळ गेला. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही.
तुम्ही कितीही चांगले राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचं समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, परंतु दृष्टिकोनाचे नाही. मातीतला ओलावा जसा झाडांची मुळं पकडून ठेवतो, तसंच शब्दांतील गोडवा माणसातील नातं जपून ठेवत असतो. नेहमी विनम्र राहा, कारण फूल कितीही उंच फांदीवर असलं तरी वृक्ष मातीशी जोडूनच राहत असतं. थंडी क्षणाची पण गारवा कायमचा, ओळख क्षणाची पण आपुलकी कायमची, भेट क्षणांची पण नाती आयुष्यभराची, संवाद क्षणांचा पण ओढ कायमची, हीच खरी नाती मनाची. आयुष्य ना भविष्यकाळात आहे ना भूतकाळात, आयुष्य फक्त याच क्षणात आहे. कमळाकडून शिकावे, चिखलात उगून पण आपले अस्तित्व टिकवावे लागते. चांगलं घडण्यासाठी वाईट परिस्थितीतून हे जावंच लागत असतं. स्वामी भक्तांनो, वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत आणि संकट आल्याशिवाय डोळे आपले उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर आयुष्याचं जीवन आपलं सुखमय होऊ शकतं. लोकांबरोबर किती छान वागा तरी ते आपला वापर त्यांच्या गरजेनुसार आणि मूडनुसारच करत असतात. जिथे आपण प्रत्यक्षात उपस्थित नसतो तिथे आपल्यामध्ये असणारे गुण व अवगुण आपले प्रतिनिधित्व करत असतात. एकटं पडल्यावर घाबरायचं नसतं, कारण सिंहासनावर आणि मशानात माणूस एकटाच असतो. स्वामी भक्तांनो, ज्याच्या वर्तमान काळ प्रयत्नवादी आहे त्याचा भविष्यकाळ उज्ज्वलच आहे. देणारा हा कायम सर्वश्रेष्ठच देत असतो, मग तो आधाराचा शब्द असो व अडचणीच्या वेळी दिलेल्या मदतीचा हात असतो. प्रत्येकाची सकाळ वेगळी, प्रत्येकाच्या आयुष्याची लढाई वेगळी आणि प्रत्येकाचा संघर्ष वेगळा. म्हणून कोणासोबतही तुलना करू नका, आपलं स्वास्थ्य खराब करू नका. एखाद्या अतिशहाण्याला उत्तर देण्यापेक्षा निशब्द होऊन पुढे गेलं की त्याला त्याची लायकी समजायला वेळ लागत नाही. सुख आणि दुःख आपल्या मनात लावलेली दोन झाडे आहेत. आपण ज्याला जास्त खतपाणी घालू तेच जोरात वाढणार. फक्त जिद्द ठेवा. आयुष्याची सुरुवात कधीही आणि कुठूनही होऊ शकते. वाणी, वागणूक आणि विचार हे आपल्या स्वतःच्या कंपनीचे उत्पादन आहेत. आपण जितका उच्च दर्जा राखाल तेवढीच उच्च किंमत मिळेल. स्वामी भक्तांनो, आयुष्याने शिकवलेले एक वाक्य ऐका, जिंकलो तर आवरायचं आणि हारलो तर सावरायचं. आयुष्यात पुढे जाण्यासाठी उशीर झाला म्हणजे हरणारच असं नाही. अनेकदा उशीर झाल्याने वेग दुप्पट होत असतो. शांत राहण्याचा प्रयत्न करा, अर्धे प्रश्न तर इथेच सुटतील. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा त्यामधून काहीतरी शिकत असतात. आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करत असतात.
नशिबाचं आणि मनाचं कधीच जुळत नाही. जे नशिबात असतं ते मनात नसतं आणि जे मनात असतं ते नशिबात कधीच नसतं. माणसं बदलत नसतात, कालांतराने ती मुळात कशी आहेत हे आपल्याला कळत असतं. शांत बसणाऱ्याला कमी लेखू नका, त्याला शहाणपणसुद्धा म्हणत असतात. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटे बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहत असतो. स्वामी भक्तांनो, तर त्याआधी तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ कमेंटद्वारे टाईप करायला मात्र विसरू नका. श्रीमंती ही वाऱ्यासारखी उडून जाते. कायम टिकणारी गोष्ट एकच, ते म्हणजे आपलं व्यक्तिमत्व. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात ना, त्यांची प्रगती कायम होत राहते. प्रत्येकाच्या आयुष्यात एखादं पुस्तक असतंच जे की अर्धवट वाचलेलं असतं. विषय हा नसतो की ते पुस्तक आवडलेलं नसतं, विषय असतो तो परिस्थितीचा, जे काही कारणास्तव आणि वाचून सोडून देतो आणि मग पुस्तक तसेच पडून राहते कुठेतरी अडगळीत, रोज नजरेस पडून, पण वाचू कधीतरी निवांत म्हणून वाचायचंच राहून जातं. नात्यात पण तसंच, सुरुवातीला प्रेम असते, आपुलकी असते, नंतर परिस्थितीमुळे किंवा जाणून बुजून दुर्लक्ष व्हायला लागतो आणि मग धूळ साचावी अशी अविश्वासाची परत मनात चढायला लागते आणि नात्यात दुरावा वाढतो. मग पुस्तकासारखं नातं पण अडगळीत पडायला सुरुवात होते. त्यामुळे नात्याला वेळ हा हवाच. हसत राहा, मजेत राहा, सोबत काही येत नाही. स्वतः आनंदाने जगा, दुसऱ्यालाही जगू द्या. चांगलं करता येत नसेल तर निदान वाईटही करू नका. आयुष्याच्या कोणत्या वळणावर कोणचा तळात आडवा येईल सांगायचं यायचं नाही. पैसा कमी असला तरी चालेल, भरपूर माणसे कमवा. आयुष्य माणसांशिवाय जगता येत नाही. आयुष्य कसं जगावं हे वाहत्या पाण्याकडून शिकावं. वाटेला खड्डा टाळून नाही तर भरून पुढे निघावं. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते आणि जास्त वापरली तर झिजते. काही झालं तरी शेवट तर ठरलेलाच आहे. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणे केव्हाही उत्तमच. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. धन्यवाद.